जे महाराष्ट्रातील समाज दोन गाडी चालक आणि मालक आहेत त्यांनी जे आम्हाला बोलायचं सहकार्य केलं त्याबद्दल मी गाडी गाडी चालवत आणि मालकांचे आभार मानतो निपुल फिरते असंच मैदानातून असं मी विनंती करतो तर महाराज शांतकाराचा प्रबंध या ठिकाणी उपस्थित गाडी मालक चालक सर्व रसिक प्रेक्षक असतील महाराष्ट्राच्या कानापत्र्यातून परराज्यातून या ठिकाणी शौचित या ठिकाणी मैदानासाठी उपस्थित झाले त्याबद्दल या ठिकाणी सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे अधिकारी चेअरमॅन रणबीरशे जाधव यांनी या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत त्याचप्रमाणे मताधिपती सुंदरगिरी महाराज डॉक्टर सुरेश जाधव संतोष वाघ बाळासाहेब जाधव सर्व मान्यवर सर्व विश्वस्त या ठिकाणी उपस्थित आले आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि पंचांच्या निर्णयानुसार आज या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्रात पहिलं असं मैदान आहे त्या मैदानाची ऑफलाईन नोंद या ठिकाणी कुठलीही घेतली नाही मैदाना दिवशी काल सकाळी संध्याकाळी सहा वाजता नोंद बंद केली बरोबर एक हजार गाडी या ठिकाणी मैदानात नोंद ऑनलाईन झाली आणि त्याचे शंभर गट या ठिकाणी दहा काढले दहा श्रेणी झाले आणि एक फायनल बरोबर सव्वा चार वाजता शंभर गट पण या ठिकाणी पार पडले होते परंतु थोडेसे ठिकाणी शिक्षा करायला उशीर झाला श्रेणीला त्यामुळे वेळ झाला आणि ही वेळ या ठिकाणी फायनल आली परंतु तरीही या ठिकाणी दोनच्या अवजनात दिसेल असे या ठिकाणी फायनल झालं आजच्या मैदानासाठी फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित करतोय आज एकूण गाड्या फायनल साठी अकरा पळाल्या अकरा पळाल्या पंचांच्या निर्णयानुसार त्यापैकी दोन गाड्या या ठिकाणी लॉबीच्या झाल्या दोन गाड्या पास झाल्या त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक एक मधून पाहल गाडी गार्डन कात्र आणि तास क्रमांक सहा मधून पाहल गाडी सेवागिरी प्रसंत कैवल्य शंकर घाडगे पोशेगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी बोललेल्या आहेत त्यांना दहावा आणि अकरावा क्रमांक या ठिकाणी घोषित केलेला आहे दोन्ही गाडी मालकांची नाव लक्षात घ्या निसर्ग गार्डन कात्रकरांच्या नाव ती हो नशीब रावणी दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग आणि त्याच्या सोबत पणाला विजय मग्न फैतण आणि आता काळेबाग मावशीरसकरांचा सरदार ही एक नंबर तासवणं गाडी पळाली आणि सहा नंबर तासवणं पळाली सेवागिरी महाराज प्रसन्न कैवल्य गाडगे पुसेगाव पुसेगावकरांचा झगडा आणि रमेश आप्पा बावणे सोनाई गार्डन यांचा पालखीचा मान असलेला सागर सागर आणि जगा ही दहा आणि अकरा या नंबरसाठी नऊ नंबरचा मानकरी नऊ नंबरचा मानकरीचा गाडी आई तुझा भाव सरेगाव या गाडीचा नववा श्रमांक आला नव गाडी पण आली सोनाली यंत्रज सरपंच महेश माने सुरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्याबरोबर पाळाला आयुषा यंदी शेठ पाटील नेहरीकरांचे रायफल स्वामी आणि रायफल आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी बाई आणि गोव्या मैदानाचा आठव्या क्रमांकाचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक तीन मदत मोबाईल गाडी मोरव्या प्रसन्न मोरगाव या गाडीचा आठव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरव्या आणि त्याच्याबरोबर पळाला गोरद साहेब भांडवलकर साशवळकरांचा बाबल आर्मी आणि बादल आजच्या हिंद चोखी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी हिंद चोखी मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तर क्रमांक अकरा मदत पळाली जावी सचिन शेख चव्हाण वाय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या लढाचा सातवा क्रमांक आला सुंदरगाडी तळारी रुजूला पळाला पर्याण सचिन शेख चव्हाण वाय करंची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर दाईला पळाला सिद्धीना ग्रुप तुरुळ देवाची जगदीश प्रपू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टन रायफल आणि पिष्टन आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी मैदानाच्या सहाव्या क्रमांकाचा मानकरे सहाव्या क्रमांकाच्या मानकरे साथ मरेल बॉलगाडी सेवा गुरुपासांना अमृता बाळासाहेब शिंदे कोसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांक आला सुंदर कळाली अम्रता बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला दीपक निगडे नेरकरांचा था ठाकड्या शंभू आणि ठाकड्या आजच्या मैदानातून सातव्या क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदराच्या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी हिंद केसरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी सुनील तत्त्रे जाधव पोसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला अशी गाडी पळाली सुनील दत्ता जाधव पोसेगाव आणि बाबूसाहेब जाधव पोसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला महाकाळ ग्रुप मुळशीकरांचा सेकंद किंग मथुर मथुर आणि पक्षा आजच्या हिंद केसरी मैदानातील के पंचम क्रमांकाचे मानकरी बंगाणी हिंद केसरी मैदान या हिंद केसरी मैदानाच्या चौथ्या चा क्रमांकाचा मानकरी पाच मधून पाहून गाडी ज्योतिरा प्रसन्न तनिष्का सागर राजे गाडगे म्हणून या गाडीचा चौथा आला सुंदर गाडी पहाली ज्योतिलिंग प्रसन्न तनिष्का सागर राजे सागरराजे गाडगे म्हणून आणि अंका शिंदे मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्याबरोबर कळाला मोरदरी काळुबाई प्रसन्न रोहन बापू स्वर्गे मोरदरी क्रमांका हरण्या सुंदराची गाडी काबाजी आणि आणण्याची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी तीन गाड्यामध्ये लढा झाले या ठिकाणी हिंद केसरीसाठी तीन गाड्यामध्ये लढत झाली तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आजच्या मैदानाच्या आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी पाच क्रमांक चार वरून पडायची गाडी महालक्ष्मी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे म्हणून या गाडीचा आजच्या तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आदत पळाला आणि या महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे आणि साखरे उद्योग समूह मुरुनकरांचा आदत कि सुंदर आणि त्याच्या बरोबर पळाला मोहन शेठ तुम्हा सुचगाव सचिन शेठ भरत वर्षे आर्नव साईन ते सुसगावकरांचा बकासूर सकासूर आणि सुंदर आजच्या या हिंद मैदानातील तृतीय क्रमांकाचे मान आणि महाराष्ट्रानं पाहिलं महाराष्ट्रानं पाहिलं पुसेचा हिंद केसरीचा फायनल आणि मध्ये खऱ्या अर्थानं दोन गाड्यामध्ये आणि तटीची लढत झाली पंचाने पुन्हा पुन्हा शूटिंग बघितलं आणि या ठिकाणी निकाल घोषित होतोय अशा मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मान करेल

दिनेशचं गायंड उरंबोरी आणि हॉटेल सत्कारभार सुरूर यांचा सुंदर आणि सुंदर दोन हजार चोवीस हिंद केशरी किताबाचे थोडीय क्रमांकाचे मानकर हिंद केसरी मैदानाचा खऱ्या अर्थाचा मानकरी हिंद केसरीचा मानकरे के राजकीय मानकांना मदत गाडी साईल प्रतिष्ठान दार कल्याण या गाडीचा आजच्या मैदानातील कृषी क्रमांकाचा मानकरी हिंद केसरी दोन हजार चोवीस मानकरी